सर्व विद्यार्थी मित्रांचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. सरळ सेवेतील सर्व परीक्षेमध्ये POLITYवर प्रश्न 1 ते 2 येतात. त्यासाठी पूर्ण पुस्तक म्हणजे 500 पेजेसचं पुस्तक वाचावं अशातला काही भाग नाही, कारण ठराविक प्रश्न तिथे येत असतात, रिपीटेड प्रश्न येत असतात. बरं, मी पूर्णपणे सरळ सेवेच्या दृष्टीनं हा माझा स्ट्रक्चर बनवत आहे. जोपर्यंत POLITY होत नाही तोपर्यंत मी दुसरा विषय घेणार नाही. आणि आपला हा पुस्तक आहे, त्या पुस्तकावर आधारित त्यातील प्रश्न आपण घेणार आहोत. TCS आणि IBPS pattern सोबत ॲडिशनल माहिती त्या प्रश्नाला अनुषंगाने देणार आहोत. म्हणजे तुमचं समाज कल्याण, महिला बालविकास, तलाठी, ग्रामसेवक, आरोग्य विभाग, सार्वजनिक आरोग्य, DMR, त्यानंतर MIDC, कुठलीही परीक्षा असो, GK हा ठरलेला पॅटर्न आहे, त्यातून आपण कव्हर करण्याचा व्हिडिओमार्फत प्रयत्न करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं संविधान प्रस्तावना या संदर्भातही पाहिलेलं होतं. त्यात आपण उद्देशिकाबद्दल खूप डिटेलमध्ये पाहिलेलं आहे की कशा प्रकारे प्रश्न आले होते काय नाही. याच व्हिडिओमध्ये आता त्यातीलच काही प्रश्न जे आहेत ते प्रश्न आपण पाहणार आहोत विथ एक्सप्लेनेशन. बघा, जो आजचा आपला पहिला प्रश्न आहे तो म्हणजे खालीलपैकी कोणता पर्याय म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या उद्देशिकेची सुरुवातीची ओळ आहे. पोस्ट ऑफिस रिक्रुटमेंट 2021ला हा प्रश्न आला होता. म्हणजे PYQच आहे ते वन लायनर स्वरूपात. आणि ते पुस्तक जे तुम्हाला घ्यायचे ते मुद्दाम घ्या म्हणतोय, कारण ना कुठल्या विषयाला हो का तुम्हाला 4 विषय आहेत, मराठी, इंग्रजी, मॅथ आणि रिझनिंग आणि तुमचं GK. मला सांगा, इथं जर तुम्ही जोर लावाल रीड लेस रिवाईज मोर, तिथं आउट ऑफ मार्क येतात, बरोबर. रीड लेस रिवाईज मोर केल्यावर मोजकी पुस्तकं आहेत, 2-4 वापरा तुम्ही, स्कोअर घ्या. इथं ना अथांग महासागर आहे, तुम्ही किती अभ्यास करणार आहे आणि किती स्कोअर घेणार आहे आउट ऑफ, म्हणजे एवढं खूप आहे ना. सरळ सेवेच्या दृष्टीनंच आपण हे बघतोय. MPSCमध्ये हे सगळ्यात वायटल आहे, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा विषय. प्रॅक्टिकल विचार दृष्टीनं मी सांगतोय, तुम्हाला पटलं तर बघा, कारण शेवटी नोकरी हा मॅटर करते. मग चला, आजचा प्रश्न आहे म्हणजे राज्यघटनेच्या उद्देशिकेची सुरुवात कशी होते, तर कशापासून होत असते, त्याचं पहिलं सेंटेन्स काय, तर आम्ही भारताचे लोक. मग तुम्हाला माहीत आहे, आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा व त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा गांभीर्यपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून सत्ताप्रत अर्पण करीत आहोत. प्रत्येक पुस्तकामध्ये आहे स्टेट बोर्डाच्या, आणि हे तुम्हाला तोंडपाठच पाहिजे, हे तुम्हाला तोंडपाठच पाहिजे. याच्यावर खूप वेळेस प्रश्न आले, एवढे तुमच्या समोर आहेत. ओके, म्हणून बघा कशा प्रकारे प्रश्न पडलेला आहे. ओके, चला मग उद्देशिकाबद्दल मी सांगितलं. हां, भारताची राज्यघटना ज्या तत्त्वज्ञानावर उभारण्यात आली आहे त्याचा अंतर्भाव भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात करण्यात आला आहे? म्हणजे आपली राज्यघटना कशावर उभारण्यात आली आहे त्याचं एक प्रकारे जे आहे ना आरसा म्हणा, ते एक उद्देशिका आहे. ओके, आणि ही उद्देशिका कोणी केलेली आहे? पंडित नेहरू यांनी उद्देशिका बनवलेली आहे. 13 डिसेंबर, परत एकदा मी मागच्या 1946 रोजी हे संविधान सभेत मांडलं आणि संविधान सभेला ह्याला मंजुरी जी दिली ती 22 जानेवारी 1947ला मंजुरी दिली उद्देशिकेला. पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश हा सरकारचा असा एक प्रकार आहे ज्यामध्ये जनतेद्वारे शासनकर्ते निवडले जातात, अर्थात लोकशाही आहे. भारतामध्ये काय? लोकशाही. राज्यघटनेच्या उद्देशिकेतील डॅश डॅश या शब्दाचा अर्थ बंधुतेच्या भावनेला चालना देणे हे आहे, तर ते काय? बंधुत्व. मी सांगितले तुम्हाला, मी सांगितलं की उद्देशिका जर क्रमानं पाठ केलं म्हणजे पूर्ण, तर ह्याच्यातले बरेच प्रश्न तुमचे सॉल्व्ह होतात. पुढचा आहे, आपल्या देशातील प्रत्येक धर्माला त्यांचे संख्याबळ कितीही असले तरी सरकारकडून समान दर्जा आणि पाठबळ मिळते, कारण भारत हा एक काय धर्मनिरपेक्ष राज्य आहे. बरं, आता हे धर्मनिरपेक्ष आले तर प्रास्ताविकेमध्ये बघा, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, एकात्मता यावर खूप वेळेस प्रश्न MPSC आले, सरळ सेवेला बी आलेला आहे. हे तीन जे शब्द आहेत ना, 1976 साली ज्यावेळेस 42वी घटना दुरुस्ती करण्यात आली त्यावेळेस ॲड करण्यात आलेले, त्यावेळेस पंतप्रधान होते इंदिरा गांधीजी. ओके, लक्षात घ्या, महत्त्वाचा मुद्दा आहे. प्रास्ताविकेमध्ये जी एकच घटना दुरुस्ती झाली आतापर्यंत ती म्हणजे 42वी आणि समाजवादी धर्मनिरपेक्ष एकात्मता हे शब्द ॲड केलेले आहेत. आता तुम्हाला असं बी विचारू शकतात की तीन शब्द दिले आणि ते क्रमाने कोणत्या प्रकारे ॲड केलेला आहे परीक्षेमध्ये किंवा उद्देशपत्रिकेमध्ये, असं तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. तर जर तुम्हाला त्यावेळेस उद्देशपत्रिका पाठ असेल तर 101% तुम्ही तिथे चुकणार नाहीत. म्हणजे लिहिताना समाजवादी धर्मनिरपेक्ष एकात्मता ही नेहमीच लिहितात, म्हणून हे एक सिक्वेन्सनच आहे, परंतु तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी देतात ते. त्याच्यामुळं काय लक्षात ठेवायचं आहे, SDA लक्षात ठेवा, कसं लक्षात ठेवायचं ते लक्षात ठेवा, पण ठेवा जे आहेत प्रश्नाचं ते सांगतोय. पुढे खालीलपैकी कोणत्या प्रणालीमध्ये देशातील जनतेद्वारे सरकारला निर्णय घेण्याचे अधिकार दिले जातात? तर लोकशाही. ठीक आहे, वरचा प्रश्न, कोणत्या प्रकारच्या सरकारमध्ये सर्व देशासाठी प्रांतिक देशासाठी आणि प्रांतिक किंवा विभागीय स्तरावरील सरकारसाठी एक सामान्य सरकार असेल? हे पोस्ट ऑफिसला प्रश्न आलेला आहे, संघराज्यीय सरकार असेल. आता अशा प्रकारचे प्रश्न हिंदी टू मराठी ट्रान्सलेट केल्यामुळं थोडीशी वाक्यरचना वाटत असेल की कशी आहे, परंतु ॲक्च्युली तुम्हाला ज्यावेळेस सोडवायला जाल ना त्यावेळेस पण अशीच राहणार. भारतीय राज्यघटनेच्या संघराज्य पद्धती संदर्भात खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य सत्य आहे? तर ते आहे दुहेरी सरकार.
म्हणजे आता भारतीय राज्यघटनेची वैशिष्ट्ये असा हा प्रकार आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, औपचारिकपणे 26 नोव्हेंबर हा संविधान दिन केव्हा घोषित करण्यात आला? तर ते 19 नोव्हेंबर 2015ला ते डिक्लेअर करण्यात आलेलं आहे आणि त्यावेळेस पंतप्रधान होते पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब. आता बघा, दोन तारखा आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. एक आहे 26 नोव्हेंबर आणि दुसरी आहे 26 जानेवारी. आता 26 जानेवारीला तुम्ही कोणता दिवस साजरा करता? प्रजासत्ताक दिन आणि संविधान दिन, कारण या दिवशी आपण संविधान स्वीकृत केलं. 26 नोव्हेंबर 1949ला आपण संविधान स्वीकृत केलं, परंतु त्याची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950पासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली. ती क्लॅरिटी येऊ द्या. प्रथमच भारतीय संविधान सभेची कल्पना कुणी मांडली? MN Roy यांनी 1934मध्ये पहिल्यांदा भारताच्या संविधान सभेची कल्पना मांडलेली आहे. थोडा इतिहास बघूया. आता भारतीय संविधानाची काय म्हणतात त्याला मागणी स्वातंत्र्यपूर्व काळात कसं झाली. 1922 या वर्षी महात्मा गांधींनी सर्वप्रथम संविधान सभा असा शब्दोल्लेख न करता संविधान सभेची मागणी केली. कुणी? महात्मा गांधी यांनी. परंतु 1934मध्ये भारतासाठी एक संविधान सभेची कल्पना ही सर्वप्रथम MN Roy यांनी मांडलेली आहे. यावर MPSCलाही प्रश्न आलेला आहे. त्यानंतर आता काही जर म्हणाल तुम्ही 1940ला लॉर्ड लिथगो यांचे जे ऑगस्ट ऑफर होतं, इतिहासामध्ये तुम्ही वाचलं असेल ऑगस्ट ऑफर, यामध्ये ब्रिटिश सरकारने पहिल्यांदाच भारताची राज्यघटना ही मुख्यतः, हा शब्द मुख्यतः भारतीयांनी तयार करावी असे तत्व काय केले, ॲक्सेप्ट केले, मान्य केले. आणि पुढे चालून 1942ला जी क्रिप्स मिशन होतं, सर स्टॅनफोर्ड क्रिप्स यांनी भारताची घटना ही पूर्णतः काय असले पाहिजे, भारतीयांनी तयार करावी असे तत्व मान्य केलं सर स्टॅफर्ड क्रिप्स यांनी. ओके. आणि त्यानंतरचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे 1946मध्ये जाहीर केलं कॅबिनेट मिशन प्लॅन आला. कॅबिनेट मिशन प्लॅननुसार सभेची निर्मितीची तरतूद करण्यात आली. कलर बदलून घेऊ पेनचा. ओके, एवढं क्लॅरिटी आली असेल. चला ओके, हां, प्रथमच हे झालं, हे झालेलं आहे. भारतीय संविधान दिन कोणत्या तारखेला साजरा करण्यात येतो? ठीक आहे, 26 नोव्हेंबर ते सांगितलंय. 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संविधान सभेने भारतीय संविधान स्वीकारले आणि 26 जानेवारी 1950 रोजी ते लागू झालं. प्रश्न आलेला आहे कुठं? RRB NTPC. म्हणजे ह्याच्यातून तुम्ही सेंट्रल आणि स्टेटचा कव्हर करू शकता या पुस्तकातून जे मी दिलेलं आहे तुम्हाला. पुढे संविधान सभेने स्वतंत्र भारतासाठी संविधानाचा मसुदा तयार केला, जे डॅश डॅश अंतर्गत स्थापन झाले 26 मे 1946, जे कॅबिनेट मिशन प्लॅन होता ना त्यानुसार मी सांगितलं 1922 महात्मा गांधीचा संविधान सभा असा उल्लेख न करता सभेची मागणी केली. पुन्हा MN Roy, त्यानंतर तुमचा लिनलिथगो, ऑगस्ट ऑफर, त्यानंतर आपला शेवटचा म्हणजे 1942चा स्टॅफर्ड क्रिप्स, त्यांनी पूर्णतः भारतीयांनी काय करावं, संविधान तयार करावं. आणि शेवटची 1946च्या कॅबिनेट मिशननुसार काय करण्यात आलेलं आहे, संविधान सभेची निर्मितीची तरतूद करण्यात आलेली आहे. पुढे भारतीय राज्यघटना केंद्रात आणि राज्यामध्ये संसदीय लोकशाहीच्या स्वरूपात शासनाची हमी देते, हे रचना प्रदान करते. अर्धसंघीय, काय अर्धसंघीय. भारताच्या संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी किती वेळ लागला? 2 वर्ष 11 महिने 18 दिवस, असे एकूण 11 सत्र लागलेले आहेत. ही एक्स्ट्रा माहिती आहे, पॉईंट तिथून गेलेला आहे, पुस्तकात देखील आहे. ओके, त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे. हां ठीक आहे, प्रश्नाच्या ऐवजी हे पुस्तक तुम्ही घ्या. ओके, आपला 10 मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे, 10-10 मिनिटाच्या स्वरूपात, कारण तुमचं कॉन्सन्ट्रेशन राहते का नाही मोठा प्रश्न आहे. हा 8999561313 यावर तुमचं नाव, तालुका, जिल्हा मला पाठवा. पुस्तक खरेदीसाठी मला व्हॉट्सअप करा, तुम्हाला भेटून जाईल. आता सध्या ही दुसरी आवृत्ती आहे, कदाचित तिसरी आवृत्ती आली तर तुम्हाला तिसरी आवृत्ती मिळू शकते, पण असं काय नाही, तुम्ही दुसरी आवृत्ती घेतलं तरी परीक्षा आहे का दृष्टीनं पैशापेक्षा वेळेला पुस्तक महत्त्वाचं आहे. सरळ सेवेमध्ये तरी एक प्रॅक्टिकल राहून हे पुस्तक घ्या. ओके, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.